इमान आलं होतं, त्यामुळं मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर बघा, ते सर आहे ना, पेपरमध्ये बातमी छापायचं की हिथं मुलं मुली कामासाठी पाहिजेत, राहणं खाणं पिणं सगळं फ्री. त्या पेपरची बातमी वाचून आम्ही पण जॉईंट झालो होतो. तसंच लय पोरं पुरी बायका तिथं यायची ती इंटरव्ह्यूसाठी आणि काय जण जॉईंट व्हायची, काय जण काय जणांना नाही पटायचं तर काय जण नाही व्हायचे जॉईंट. परत त्यातमध्ये दोन पुरी जॉईंट झाल्या होत्या. आता दुसरी पण झाली होती पोरं पुरी जॉईंट, पण ह्या दोन पुरी लय खास आहेत. आणि ह्या दोन पुरींची पुढं नक्की कहाणी बघा, नक्की काय घडलं होतं ती. तर झालेलं असं की ह्या पुरी काय हे काम करायसाठी आल्या नव्हत्या, तर ह्या पुरी आल्या होत्या पोलीस भरतीसाठी. पण ह्यांचं झालेलं असं की ह्यांची राहण्याची सोय नव्हती. मग ह्यांनी ती पेपरमधली बातमी वाचून ह्या तिथं आल्या होत्या. आता आल्यावरती त्यांचं जी प्रॉब्लेम आहे ती सरांना सांगितलं. मग सरांना पण कुठंतरी त्यांचं थोडंसं वाईट वाटलं की ह्यांची राहण्याची सोय नाही. म्हणून सर म्हणलं, ठीक आहे, तुम्ही राहा, मुली आहेत आमच्यामध्ये, म्हणजे मुलींना वेगळा फ्लॅट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही राहू शकता या, आणि तुमचं जे काही ट्रेनिंग आहे तर ते ट्रेनिंग तुम्ही करू शकताय, पण ते ट्रेनिंग करता करता तुम्हाला इकडं पण पास्ट टाईम थोडासा वेळ द्यायला लागेल. तर त्या पुरींना ते मान्य झालं. आता मान्य झालं म्हणजे त्यांची मजबुरी होती की त्यांची सोय नव्हती कुठं राहण्याची आणि पुणे सिटीमध्ये पैशाशिवाय इलाज नसतो. मग हिथं यांना फुकाट भेटत होतं, मग त्यांचं काय वृत्त आहे दवा. मग त्या त्यांना जे बी सरांनी अटी घातल्या होत्या त्या सगळ्या त्यांना मान्य झाल्या आणि त्या त्या दिवशी जॉईंट पण झाल्या. बरं, त्या मोकळ्या आल्या नव्हत्या, तर त्यांचा बोरी बिस्तारा घेऊन सगळं आल्या होत्या. राहण्याच्याच उद्देशाने त्या आल्या होत्या की आता कसं पण असू दे, थोड्या दिवस आपण इथं, म्हणजे जोपर्यंत आपली दुसरीकडे सोय होत नाही तोपर्यंत आपण इथं राहायचं, ह्याच उद्देशाने त्या आल्या होत्या. मग संध्याकाळचं त्या पोरी जॉईन झालेल्या, संध्याकाळची सगळी जमली. म्हणजे जे बी कोण जॉईन होईल त्यांचं काय असायचं, त्यांची ओळख करून द्यायचे सर, की म्हणजे सगळ्यांची ओळख करून द्यायची, तर ह्या मॅडम आहेत, हे सर आहेत, म्हणजे जे त्याच्या पोस्टवरती असेल त्याची तशी ओळख ते सर करून द्यायचं. बरं, सगळ्या ओळखी पाळखी सगळं झालं, पण सरांनी संध्याकाळचं काय सांगितलं की आता उद्या जे बी काही जॉईन नवीन झालेले आहेत मुलं मुली, तर सगळ्यांनी एकाच एरियामध्ये जायचं, कुणीही कुठंही जायचं नाही. आणि मला पण तसं सांगितलं, मी सगळ्यांना सांगितलं आणि मग सगळे म्हणले हा हा हा. आणि दुसऱ्या दिवशी मग दुसरा दिवस उजाडला की आम्ही सगळी निघालो एकाच एकाच म्हणजे एक मॅडम सर ती पुढं, दुसरी पण माझ्यापेक्षा जी सिनियर असतील ती पुढं, मी मागं, असे बकरी आणल्यासारखी आपली निघालो आम्ही एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक. मग झालं असं, मला एक फोन आला. आता फोन आला तर माझ्या कस्टमरचा. तर ते कस्टमर काय म्हणलं की आम्हाला अर्जंट 4-5 बाटल्या पाहिजे. तर मग मी सरांना सांगितलं की माझं कस्टमर आहे ते आजच्या आज त्यांचं औषध संपलेलं आहे, मला तिकडे गेलं पाहिजे. तर सर म्हणलं ठीक आहे, तुझ्याबरोबर कोण घेऊन जाऊ नकोस, कारण सरांना वाटत होतं की ह्यांना मी बरोबर घेऊन जाईल म्हणून. तर सर म्हणलं तू कुणालाही बरोबर घेऊन जाऊ नको, तू तुझं एकटी जा, तुझा त्या बाटल्या द्यायला. मी म्हणलं ठीक आहे सर. आणि मग ही सगळीजण एका कुठल्या तरी एरियामध्ये गेली आणि मी माझी त्या कस्टमरला माझ्या माझ्या बाटल्या द्यायला निघाली. आता निघाल्यावरती तो दिवस गेला. तो दिवस म्हणजे असा गेला की रोजची मला एक सवय लागली होती, एक सवय अशी लागली होती की ह्यांची अजून दुसरी पण पोरं असायची तर त्यांची अशी एक सवय माणसाला लई बेकार असते. एखाद्या माणसाची किंवा मैत्रिणीची किंवा मित्राची आपल्याला सवय लागली ना आणि ती जर अचानकच आपल्याबरोबर नसलं ना तर आपल्याला असं म्हणजे वेगळंच वाटतं, म्हणजे काहीतरी चुकल्यासारखं मला वाटायचं. बसमध्ये बसले किंवा असं शेजारी पोरं असायची ती माझ्याबरोबर, म्हणजे असं मला काहीतरी चुकल्यासारखं. त्या दिवस मला म्हणजे त्या दिवशी मला अजिबात करमलं नाही, मी एकटीच गेलेली, कारण ह्यांची मला ह्या पोरांची सगळ्या सवय लागून गेली होती. बरं तो दिवस गेला आणि हे इकडं पण ही जी माझ्याबरोबर रोज यायची ना ह्या पोरांना गमनच नाही, ही चांगली दंग झालेली त्या पोरींच्या बरोबर. आणि ह्यांची ह्यांना नगभरचं सुद्धा माझी चिंता नव्हती, कुणी एक दिवसभरात मला फोन देखील केला नाही, इतकी ही बिजी झालेली. बिजी म्हणजे ह्यांचा धिंगाणाच चाललेला चांगला. दुसरे पण दोघं तिघं जण जॉईंट झालेली, म्हणजे त्यांचं एक जॉईंट जी झाली होती ना पोरं पोरी, त्यांचं चांगलंच मन रमलेलं होतं. जशी काही सेल करा नाही तर ट्रिपलाच गेली तर असा त्यांचा धिंगाणा चालला होता. आणि मग मी माझा सेल केला, ज्या बाटल्या द्यायच्या होत्या 4-5 त्या दिल्या, दुसरा पण सेल केला आणि आपली निघाली. आता संध्याकाळची जे आम्ही आलो ऑफिसला, म्हणजे सगळीजण आलीत बरं का, ती सगळीजण त्यांचा ग्रुप होता तो गेलेला, ती आला, मी पण आले. आणि मग महत्वाचं म्हणजे हे काय माझ्या संग बोला ना तोच, त्याचं मला इतकं वाईट वाटलं. आणि दुसरी पोरं पण काय मॅडम कसा गेला आजचा दिवस, मी म्हणलं एक सुद्धा फोन नाही कुणी केला मला दिवसभर की मॅडम हाय जिवंत का मेले मॅडम, कुणीच म्हणलं फोन, मला लय राग आला. तर म्हणले नाही हो मॅडम लय बिजी होतो आम्ही पण, ट्रेनिंगचं ह्याचं लय म्हणजे ह्या पण पुरींला पोरांना ट्रेनिंग आम्ही पण असं, त्यांनी पण 12 कारणं सांगितली, पण ती पण दंग झालेली चांगली. काय आता मॅडमनी विचारलं म्हणून आपली सांगितलं त्यांनी. आणि मग संध्याकाळचं हे माझ्यासोबत बोलाय राजी नाही. काय हो म्हणलं सर कसा काय गेला दिवस, सर काय हा चांगला गेला, व्यवस्थित गेला. त्या पुरींला विचारलं, त्या पुरी पण आपल्या खुशच होत्या, लय खुश झालेल्या त्या पुरी एवढ्या पोरापुरीतनी. आणि मग सगळं जिथल्या तिथं झालं की मग दुसरा दिवस तर दुसऱ्या दिवशी तर ह्यांनी असं सगळ्यांनी ठरवलं की सगळ्यांनी वेगवेगळीकडे जायचं. म्हणजे आता एकत्र गेलो आणि महत्वाचं म्हणजे ह्यांचा एक सुद्धा सेल झाला नव्हता. एवढं पोरं पोरी एकत्र जाऊन त्यांचा एक सुद्धा सेल झाला नव्हता. आणि माझा तर ठरलेलाच होता, माझा झाला होता सेल. आणि मग असं झालं बघा की 10-12 दिवस ही सगळं म्हणजे बकऱ्यासारखंच ही गोळकाच्या गोळका एकत्रच जायचा. आणि हे जी आहेत ना, हे मला म्हणजे माझ्याबरोबर जी मैत्री होती ना ती त्या पोरींबरोबर ह्यांची मैत्री झाली. बरं 10-15 दिवस सरांनी सांगितलं तरी हे ऐकत नव्हती. ही सगळा गोळका एकत्र जायचा, ह्यांचं चांगलं म्हणजे जिंगाट जुळत आलेलं आणि चांगली ह्यांची मैत्री झालेली. पण मला कुठंतरी वाईट वाटायचं, वाईट ह्या गोष्टीचं वाटायचं, ह्यांची आणि माझी एवढी चांगली मैत्री झाली होती. आणि त्या जागेवर बरं का पोरगी जरी असती ना आणि तिची आणि माझी जास्त मैत्री झाली असती ना तरी मला तेवढंच वाईट वाटलं असतं. कारण मला काय प्रेम बीम नव्हतं, कारण ह्यांचा आणि माझा जमीन आसमानचा फरक होता. म्हणजे प्रेम जरी झाला असतं ना आणि प्रेम जरी करायचं म्हणलं ना तरी ह्यांच्या तर माझ्यात लय फरक होता. म्हणजे आमच्या दोघांमध्ये बरोबरी काहीच नव्हती. कारण तुम्हाला सांगितलंच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, दिसायला पण चांगलं, मी दिसायला नव्हते चांगले, शिकलेलं मी शिकलेले नव्हते. आणि महत्त्वाचं म्हणजे कास्टचा प्रॉब्लेम होता आमच्या, त्यामुळं आमची कुठल्याही गोष्टीमध्ये आमची बराबरी नव्हती. त्यामुळं मी एक मैत्री म्हणूनच त्यांच्या संग बोलत होते आणि ते पण माझ्या संग मैत्री म्हणून मैत्रीण म्हणूनच ते पण माझ्या संग बोलायचं. पण मैत्रीमध्ये असा फाटाफूट पडली होती की ती डोळ्यासमोर दिसत होती, डोळ्यासमोर अशी दिसत होती की लय वेगळ्या प्रकारे दिसत होती. आणि हे जास्त क्लोज त्या दोन पोरी होत्या का त्या दोघींबरोबर ना त्यातल्या एकीबरोबर जास्त क्लोज झालं होतं. आता मेन मुद्द्यावरच येते. आता ह्या एक दीड महिना ह्यांनी काय माझ्या संग एवढं म्हणजे एक दीड नाही एक महिन्याच्या आतमध्येच बरं का ह्यांनी काय माझ्या संग एवढं बोललं नाहीत काय नाही. मी पण मग थोडंसं माझ्या मनाला समजावलं, मनाला असं समजावलं की आपण कुठेतरी वेगळ्या दिशेने निघालो होतो. म्हणजे कुठंतरी डोक्यामध्ये आपल्या वेगळं म्हणजे आपल्याला एवढं वाईट वाटतंय, हा दुसऱ्या पोरींबरोबर एवढं बोलतोय तर त्याचा आपल्या मनाला एवढं वाईट वाटतंय, ह्याचा अर्थ असा होतोय की आपण कुठंतरी वेगळ्या दिशेने निघालो होतो. तर तेवढ्यात माझ्या म्हणजे मला मला असं वाटलं की देवानेच आपल्याला काहीतरी चांगलं संधी दिली की नको तू ह्या वळणावरती जाऊ नको, ए रे चुकीचं वळण आहे तुझ्यासाठी. म्हणून मग मी ते जे माझ्या जे देवाने मला म्हणजे जे मला त्रास झाला म्हणजे जे मला वाईट वाटलं त्याचा मी देवाचा आभार पण मानला. आभार ह्यासाठी मानलं की कुठंतरी मी चुकीच्या वळणावरती निघाले होते, ते थोडक्यात देवाने मला सावरली. आणि एवढ्यातच मी म्हणलं की आता ह्यांच्या संग नको बोलायला, नाही बोलायचं. आणि आपण जर ह्यांच्या संग जास्त ह्यांच्या संपर्कात आलो किंवा आपल्याला आपलं म्हणजे आपण जर बोलायला लागलो त्यांना की का तुम्ही त्या पुरींसंग बोलताय, मला ते आवडाना. म्हणजे हे प्रेमाच्याच भावना एक म्हणता येते त्यांना, बरोबर का नाही? तर कुठंतरी मी माझ्या मनाला तेव्हा असं सावरलं की तुम्ही समजून शकताय की मी माझ्या मनाला त्यावेळेस कसं सावरलं. सावरलं म्हणजे लय थोडक्यात सावरलं की कुठं वाकडं पाऊल न पडावं म्हणून मी माझ्या मनाला सावरलं, देवाचा आभार मानलं. बरं, पुढं काय झालं ते सांगते. आणि मग झालं असं की ह्या 10-15 दिवसात इतक्या छोट्या छोट्या घटना झाल्या बरं का. घटना अशा झाल्या की त्या पोरींनी ना, ती त्यातली एक जी पोरगी होती ना, तर तिचं आहे ना, ती पण ह्यांच्यावरती पूर्ण म्हणजे प्रेमात पडलेली यांच्या, थोडक्यात बऱ्यापैकी प्रेमात पडलेली ह्यांच्या. त्यातली एकच पोरगी, दुसरी जी होती ना ती नव्हती. म्हणजे दोन्ही पोरी स्वभावाने चांगल्या होत्या, दिसायला पण छान होत्या, शिकलेल्या पण होत्या. म्हणजे ह्यांच्या दोघांचं बरोबर जुळवाजुळव होत होती. आणि कास्ट पण दोघांची पण, म्हणजे ह्यांची आणि त्यांची कास्ट पण वेगळी होती. म्हणजे यांचं कुठंतरी म्हणजे बऱ्यापैकी जुळवाजुळव होत होती. त्यामुळं मग मी ह्यांच्यातलं म्हणजे ह्यांच्यामध्ये मी असा काटा नाही आले आणि मी ह्यांच्यापासून लांब राहायला लागले, लांब म्हणजे सावरली. बरं झालं असं की मग ती पोरीने ना एकदा ढोकळा आणला होता, ढोकळा. तर बघा, मी ढोकळा आहे ना अजूनपर्यंत खात नाही. मला आवडायचं ढोकळा, पण मी ढोकळाच खात नाही. आता ढोकळा आणला होता. तर झालं असं, सगळी पोरं आहेत ना, ह्यांना म्हणजे मी वरतीच होते, तर सगळी पोरं ह्यांना चिडवायला लागलीत की ढोकळा कसा होता, ढोकळा कसा होता. ह्यांनी लय लय ढोकळा भारी होता ढोकळा, मॅडम तुम्ही ढोकळा आणला. म्हणजे सगळ्यांसाठी त्या पोरींनी ढोकळा आणला होता. पण मी नव्हता खाल्ला ढोकळा. कारण का नव्हता खाल्ला? मा डोकं हललं ते ढोकळा बघून. कारण ज्या पण वेळेस आम्ही दोघं जण बोलायचो तेव्हा ती पोरं बिरं मग आम्हाला म्हणजे ह्यांना चिडवायची. आणि आता ती पोरगी बोलते तर त्यांना चिडवायची, मग मला डोकं हललेलं, म्हणून मी ते ढोकळाच खाल्ला नव्हता. आणि तेव्हापासून मी अजिबात ढोकळा खात नाही बरं का, कसला ढोकळा खात नाही. मा ढोकळा चांगला डोक्यात बसला या. आणि मग पण मी यांना कधीच मनामध्ये जरी वाईट म्हणजे मनामध्ये जरी राग आला ना तर मी असं बोलले नाही बरं का यांना तर तरी पण. आणि मग व्हिडिओ लय मोठा होतोय, पण तरी पण मोठा होतोय व्हिडिओ, तरी पण मी सगळं आता सांगणार आहे, जे जे बी घडलंय ना ते सगळं सांगणार आहे. तर बघा झालं असं, मग ढोकळ्याचं झालंय कहाणी. आता हे फक्त एका महिन्यामध्येच किस्सा झालेले आहेत बरं का, एका महिन्याच्या आतमध्ये हे सगळं. आणि ती पोरगी ह्यांच्याबरोबर एवढं क्लोज एका महिन्यातच झाली होती. ती पोरी पण किती क्लोज, म्हणजे थोड्या म्हणजे शिकलेल्या पोरी पण थोड्याशा क्षणासाठी किंवा थोड्याशा वेळात किती क्लोज होत्या. आता ती पोरगी काय शिकलेली भरतीला जाते म्हणल्यावर तिच्यात काय टॅलेंट कमी असणार आहे का? पण ती पोरी ह्यांच्यावरती एवढं प्रेम करायला लागली होती. ती पोरगी किती प्रेम करत होती ना ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दिसेल बघा. म्हणजे व्हिडिओद्वारेच मी सांगते या, सांगल ना तेव्हा तुम्हाला.
तर बघा, झालं असं नंतरनी की एकदा ह्यांनी सगळ्यांनी, म्हणजे जेवढी पण ही ग्रुपमधली पोरं पोरी होती, ही एकदा कुठं गेली सेल करायला माहितीये का? त्या बाटल्या विकायला. ते आपलं मुंबईच्या तिथं काय ठिकाणी आहे बघा, लोणावळा. लोणावळ्याला गेली. म्हणजे सगळी ग्रुप, अख्खा ग्रुप गेला होता लोणावळ्याला. मला पण म्हणलेले येत आहे का म्हणून. मी म्हणलं मी नाही येत. आता मला माहिती आहे ही काय सेल करायला नाही, ही अशी मोखार हिंडायला निघालेली आहेत. मी म्हणलं मी नाही येत. आणि महत्वाचं म्हणजे आपण जिथं जाईल ना, गाडी खर्च, बिर्डी खर्च, खाणं पिणं सगळं सरळ द्यायचं. त्यामुळे ह्यांना काय हे फिरायला सुसाट फिरायला पळायचे कुठं पण. मग मी म्हणलं मी नाही येत. आणि मी गेले आपली जे माझं आपलं ठरलेले गाव आहे तिकडं आपली निघाले मी. आता त्यातलं एक पोरगं होतं बरं का, त्याचं नाव लखन होतं. तर त्याला सगळी लक्याच म्हणायचे. आता इथं मी कुणाचंही नाव घेणार नव्हते, पण जाऊ दे, आता माझ्या तोंडात आलं. तर त्यो लख्या जी होता ना, तो लय भारी पोरगं होतं, लय स्वभावाने चांगलं होतं. तर मग ते काय म्हणलं, "रुपाली मॅडम, मी तुमच्या बरोबर येतो." म्हणलं, "ठीक आहे, चल मग, चला चला." म्हणलं, "सर, काय प्रॉब्लेम नाही, चला" म्हणलं. आणि मग तो लख्या मी आपली निघाले, गेलो आम्ही. आता ही ही सगळी येडी निघाली आपली ट्रेनची वाट बघत थांबलेली. मग ही गेली तिकडं लोणावळ्याला. आता आम्ही गेलो इकडं, म्हणजे बरीच गाव होती बरं का, त्या गावांची नावं मला आहेत माहिती, पण मी नाही सांगत. तर त्या गावाला एका त्यातल्या गावाला गेलो आणि आम्ही आमचं सेल, म्हणजे आमचा बराचसा सेल झाला. आमच्या जवळजवळ 20-25 बाटल्या खपल्या. आणि आमचं फोनवरती कॉन्टॅक्ट असायचं बरं का, पण हे आहेत ना, मला एक सुद्धा फोन करायचं नाही. त्यांच्याकडे फोन असायचा, पण मला हे एक सुद्धा फोन करत नव्हतं. आणि दुसरं म्हणजे असं की आमच्यामध्ये जी मैत्री होती ना, त्यातलं काहीच राहिलं नव्हतं, काहीच राहिलं नव्हतं. कारण आम्ही दोघांचं एका मेरी संग अजिबात बोलणं त्यांनी पण टाकलं होतं आणि मी पण टाकलं होतं. म्हणजे मैत्री ही आमच्यामध्ये नव्हती राहिली. जाताना तेवढं बोललं तर बोललो एखादा शब्द, नाही तर नाही पण कधीतरी, कधी तरी, कधी पण नाही, कधी म्हणजे कधीतरी एखादा शब्द, नाही तर नाही पण बोलायचो आम्ही. मग लख्याने मी बरं का बराच सेल केला बरं का, आणि ह्यांचा एक सुद्धा सेल झाला नाही. मग आमचं फोनवरती बोलणं असायचं चालू. फोनवरती बोलणं म्हणजे किती सेल झाला एका मिरीचा, फोनवरती कॉन्टॅक्ट असायचं. मग हे म्हणले तर आमचा एक पण नाही झाला, पण आम्ही इकडं सांगितलं आमचा 17-18, लख्या वाढवून सांगायचा, 30-40 बाटल्या आम्ही खपवले होतो. असं सगळ्यांना वाईट वाटायला लागलं तिकडं. पण आमच्या तेवढा सेल व्हायचा झाला नव्हता, तरी पण त्या लख्याने खोटंच सांगितलेलं ह्यांना. ह्यांना इतकं ह्यांचं डोकं म्हणजे हँगच झालं ना की बाबा ही दोघंच असून एवढा सेल केलाय ना, आपण एवढी जण असून एक सुद्धा बाटली खपली. आता तिकडं जी ही गेली होती तिकडं, तिकडं कोणत्या असल्या बाटल्या घेणार आहे व्हय? आपलं ग्रामीण भागाला असल्या बाटल्या खपत्यात. आता तिकडं सगळी स्टँडर्ड लोक, ती असल्या बाटल्या कशाला घेणार आहेत? तिकडं लोक फिरायला जातात, तर ही त्या बाटल्या हे काय गेल्यात? एवढं तर ह्यांचं डोकं चाललं पाहिलं होतं ना, पण ह्यांचं डोकं न चालता ह्यांचं फिरायला डोकं चाललं होतं. आणि मग झालं असं, मग ह्यांना लय वाईट वाटायला लागलं.
मग कधी न फोन करणारा हा माणूस लख्याला फोन केला. लख्याला फोन केला तर लख्याला हे काय म्हणलं, म्हणलं कुणा किती सेल झाला रे? तर हे म्हणलं, लख्या म्हणला की झालाय झाला ना, आमच्या 30-40 बाटल्या खपल्या. तर हे म्हणलं, तू एकट्याने खपवलेत का? तर हे म्हणलं, नाही, मी कुठले खपवतोय, रुपाली मॅडमने खपवलं. मग हे म्हणलं, तिच्यापासून लांब राहा. तर हे बरं का तिकडून धमकी देतात लक्याला, तिच्यापासून लांब राहा. तर लक्या म्हणला का? तर हे म्हणलं की सांगितले ना तिच्यापासून लांब राहा. तर मग लक्या म्हणला, हो रुपाली मॅडम, हे सर मला धमकी देतात. मग मी म्हणलं, तुम्ही कायला त्यांना धमकी, त्यांना कायला तुम्ही धमकी देता या? मी लगेच म्हणलं, लगेच फोन तिकडून कट केला. मी धावले ना इकडून, लगेच फोन कट केला बरं का, कट केला. हे इकडे डिप्रेशनमध्ये, आता डिप्रेशनमध्ये हसो, ह्यांना लय राग आलेला, कारण लख्याबरोबर म्हणजे आमच्या दोघांची जोडी होती, आम्हाला सगळी नाव द्यायची, तर आमचा एवढा सेल व्हायचा. आणि लख्याबरोबर आज हिनी म्हणजे लख्याबरोबर आज ह्यांच्या दोघांची जोडी झाली, म्हणजे ह्यांना हे हे वाईट वाटलेलं. आणि मग संध्याकाळचं सगळेजण घरी आलो आणि त्या दिवशी ज्या दिवशी आम्ही आलो, आम्ही लवकर आलो होतो, तर आमचा बराचसा सेल झाला होता. आणि मग ज्या ही काय आली नव्हती, ह्यांना कसं ट्रेननी यायचं होतं यांना, ज्यावेळेस ट्रेन येईल त्यावेळेसच. मग तिकडून ज्यावेळेस ट्रेन टायमालाच असते, ट्रेन जेव्हा येईल तेव्हाच ही येणार ना पुण्यामध्ये. मग तोपर्यंत मग आम्ही इकडं केक आणला. केक का आणला? तर सर काय म्हणलं की तुम्ही आज एवढा सेल, दोघांनीच एवढा सेल पण केलेला आहे आणि महत्वाचं म्हणजे ज्यांचा पण बड्डे असेल ना त्यांचा बड्डे ते सर करायचं. त्यातल्या एका पोराचा बड्डे होता. मग आम्ही केक बिक सगळी आम्ही तयारी केलेली बरं का. आता तयारी केली म्हणजे मी इतकं छान सजावट केली होती सगळी की मी लख्यात गेलेलो पहिले जुटला आपलं सेलिब्रेट करून. आता ही लवकर आलीच नव्हती. आणि मग आल्यावरती ती सगळीजण आली बरं का. आल्यावरती मग ते ज्याचा बड्डे होता त्याला आम्ही सगळ्यांनी विश बीश केलं, बड्डे बिड्डे केक बिक कापला. मग ह्यांना माझा राग, आता ह्यांना राग कशाला कशाचा आलेला, तो लख्या बरोबर मी गेलेले म्हणून ह्यांना राग. मग ह्यांनी काय केलं, केक केक त्यातली ती दोन पोरी होत्या का, त्यातली एक पोरगी मी तुम्हाला सांगितलं ती प्रेमात ह्यांच्या पण पडली होती, हे पण काय माहिती पडलं होतं का काय ती. आणि मग हे आहे ना त्या पोरीला घ्या घ्या की हो, घ्या की हो केक, घ्या की हो केक. बरं कोणच एका मिरीला एवढा आग्रह करा, पण हे हटकून माझ्यासमोर. आता म्हणलं हटकून घे घे म्हण, नाही तर तिला चार, मला काय घेणं देणं, मला काय तुझ्या बरोबर काय आयुष्य कटायचं, मी हाच विचार करायची. मी काय नाही आपलं लख्यान, मी लख्या म्हणायचा मॅडम आज किती मज्जा आली आपल्या दोघात. आणि मॅडम असं हटकून, आणि लख्या काय त्यांना जाळवण्यासाठी आणि ते कुणाला मला जाळवण्यासाठी, असलं डोकं हँग झालेलं, माझं डोकं हँग झालेलं. आणि मग बड्डे बिड्डे झाला, केक बिक एका मेरीला म्हणजे चारला बिरला. आणि मग तिथून पुढं व्हिडिओ लयच मोठा झाला. एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आता तिथून पुढं काय काय घडलं आणि ती पोरगी, त्या पोरीला का वाईट वाटलं सगळ्या गोष्टीचं, आणि त्या पोरीला कधी कळालं की हा हिच्यावरती प्रेम करतोय म्हणून. हे सगळं आता पुढच्या भागामध्ये सांगते, कारण व्हिडिओ लयच मोठा होतोय हो. मग व्हिडिओ लय मोठा होतोय, त्यामुळं बाकी काय नाही. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. मला तर सगळं सांगायचं असते, पण व्हिडिओ ते थांबतच नाही, नुसतं पळत आहे ते सेकंद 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 नुसतं पळत या. एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल. बाय बाय सगळ्यांना.